फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. सांग.
तुम्हीच बोलला ते तुम्हीच सांग.
हा, ह्याला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. खूप वेळ कमी वेळ आहे तुमच्याकडे. तसा.
आधी बिग बॉस करून येऊन पण यांना काही अजून ज्ञान नाहीये, त्यामुळं ते तसे बडबड करते.
हा. हा, मी बिग बॉस घेऊन येऊन नाही झालंय, मला झालंय, मी असंच आहे.
करत राहा.
Bigg Boss Marathi season 6 नॉमिनेशनच्या दुसऱ्याच दिवशी प्रभू आणि विशालमध्ये खूप जोरदार वाद होताना प्रभूला विशाल सारखं सारखं चिडवत आहे की ते नॉमिनेट आहेत आणि विशाल सेफ आहे. त्यावरतीच प्रभू त्यांना बोलतात की तुम्हाला खूप घमंड चढला आहे की तुम्ही सेफ आहे. तेव्हा विशाल म्हणतात की हो, मला खूप घमंड आहे कारण की तू नॉमिनेशनमध्ये आहेस आणि मी सेफ आहे. तू मला नॉमिनेट करूनही मी सेफ झालो आहे आणि तू माझ्यासाठी एवढा इम्पॉर्टंट नाहीच आहेस. तिकडे प्रभू बोलतात की तुम्ही मला सारखं सारखं एकच गोष्ट नका बोलू. प्रभू विशालला हे पण बोलतात की तुम्ही फुस झाले आहे आणि तुमची टायटाय फिस झाली आहे. मला करायचं होतं तुम्हाला नॉमिनेट आणि मी तुम्हाला नॉमिनेट केलं. त्यानंतर विशाल खूप चिडतो आणि प्रभू त्यांना नाचून नाचून चिडवतात की अरे मी नॉमिनेट झालो आहे, अरे मी नॉमिनेट झालो आहे आणि ते खूप नाचून गाऊन त्यांना चिडवत आहे. विशालही त्यांच्या यूट्यूब चॅनलला घेऊन त्यांना खूप त्रास देत आहे आणि सारखं सारखं त्यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा हे म्हणून त्यांना चिडवत आहे. तिकडेच प्रभूही इकडे कमी नाही पडले, त्यांनी पण त्यांच्या पास्ट बिग बॉसचे काही किस्से समोर आणले आहेत आणि बोलले आहे की माझ्याशी पंगा नाही घ्यायचा, मी डॉन आहे आणि मला हलक्यात घेऊ नका. आता बघायचं आहे की विशाल आणि प्रभूमध्ये जी ही ठिणगी वाजली आहे ती कुठपर्यंत जाईल. अजून अशी माहिती घेण्यासाठी Tellychakkar रिजनलचा सबस्क्राईब आणि फॉलो करा.